मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. बोल की भावा या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज काही ना काही गोष्टी घडत असतात आणि अशा काही गोष्टी घडतात ज्या कधी घडलेल्याही नसतात आणि आपल्याला अपेक्षितही नसतं. कारण मागच्या 5 वर्षापासून महाराष्ट्राचा राजकारणाचा उलथापालथ ही खूप भयंकर पद्धतीनं झालेली आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाची सांगण्याची गोष्ट ही मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये झालेलं जे एक दुफळी तयार झाली होती यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये जे स्पीड झालं किंवा जे यांचं 2 पार्ट झाले यांच्या पक्षाचे, शरद पवारांकडे एक पक्ष गेला आणि अजित पवारांकडे एक पक्ष गेला. शरद पवारांनी लोकसभेलाही चांगलं यश संपादित केलं आणि पक्ष आपल्याकडे आहे आणि आपण अजूनही पक्ष सांभाळू शकतो हे दाखवून दिलं. तसंच विधानसभेला अजित पवारांनी दाखवून दिलं की पक्ष माझ्याकडे आहे आणि मी 41 आमदार निवडून आणू शकतो, तर मी पक्ष सांभाळू शकतो. त्याच्यामुळे या दोघांनाही व्यवस्थित जेवढं द्यायचं लोकांनी दिलं, काहींना पवार साहेबांना लोकसभेला दिलं तर अजित पवारांना विधानसभेला दिलं. म्हणजे ज्याची जिथं क्वालिटी तिथं त्यांना ते देऊन टाकलं. पण या सगळ्या गोष्टींमधून शरद पवार आणि अजित पवारांमध्ये जी झालेला जो वाद होता किंवा त्यांच्याबद्दल जे काही गोष्टी होत्या त्या अनेक दिवस गुलदस्त्यात होत्या. कारण अजित पवार आणि शरद पवार यांचं समोरासमोर बोलणंच कधी झालेलं नव्हतं, ना त्यांची भेटही झालेली नव्हती. त्यांनी ऑन कॅमेरा पहिल्यांदा भेट घेतली, बाकी ऑफ कॅमेरा वगैरे भेटी झाल्या त्यांच्या, परंतु त्या त्यांनी मान्यच केल्या नाहीत की असं कधी झालंच नव्हतं. पण आज शरद पवारांचा 85वा वाढदिवस, वयाची 85 गाठत असताना शरद पवार साहेबांनी 56 वर्षे आपल्या राजकारणाची या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला दिली. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपलं नाव कमवलं आणि नाव मोठं केलं आणि आजही देशाच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणून शरद पवारांकडे पाहिलं जातं. पण शरद पवारांकडे पाहिलं जात असतानाच अजित पवारांनी त्यांच्याबरोबर बाळकडू घेतलं, परंतु ते आतापर्यंत कुठल्याही प्रकारे राजकारणामध्ये जी काही भूमिका घ्यायची असते ती भूमिका स्वतःहून घेतात किंवा स्वतःहून घेतली जाते हे अजित पवारांनी दाखवून दिलं आणि ते बाहेर पडले आणि आपला पक्ष सोबत घेऊन सगळ्यांसोबत आता ते आहेत. पण आज त्यांनी कहर केला की जे 1.5 वर्षापर्यंत पासून कधीही शरद पवारांना भेटले नव्हते, बोलले नव्हते, शरद पवारांशी कुठल्याही प्रकारे संपर्क ठेवलेला नव्हता, ते अजित पवार आज शरद पवारांना भेटले. आज 85व्या वर्षाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याचबरोबर त्यांना जुन्या नाण्यांची भेटवस्तू सुद्धा दिली. याचा अर्थ कुठेतरी यांच्यामध्ये आता पुन्हा एकदा एकत्र येण्याचे दाट चिन्ह आहेत किंवा ते पुन्हा कधीही एकत्र येऊ शकतात आणि कधीही ते महाराष्ट्रामध्ये आपलं एखादी वर्चस्व प्रस्थापित करू शकतात. ही काळ्या दगडावरची रेष आहे.
जर तुम्ही अजित पवारशी तुम्हाला संपर्कच ठेवायचा नाही, तुमच्या मनात रागच आहे, तर तुम्ही त्यांच्याकडून शुभेच्छा स्वीकारायची काहीच गरज नव्हती. पण तरीही शरद पवारांनी आपला जो समाज म्हणजे आपण म्हणतो ना सामाजिकपणाचा भाव आहे किंवा समंजसपणा किंवा जो काय असतं की राजकारणाच्या पलीकडे ही नाती असतात आणि ती नाती जपली पाहिजेत, हे दाखवण्याचा आणि हे जे एक वेगळंपण दाखवण्याचा जो शरद पवारांनी प्रयत्न केला, यातून होणार आहे असं की भविष्यामध्ये अजित पवार आणि शरद पवारांच्या मध्ये पुन्हा आता जवळीक तयार होणार. पुन्हा जवळीक तयार झाल्यानंतर शरद पवार सत्तेबाहेर राहणार, अजित पवार सत्तेत राहणार. त्यामुळे सत्तेतल्या अजित पवार शरद पवारांच्या आमदारांना अजित पवारांकडून कामं करून घेता येणार आणि ह्या सगळ्या गोष्टी शरद पवार आणि अजित पवार मिळून पूर्ण 5 वर्ष करणार आणि पुढच्या 2029ला शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील आणि पुन्हा ते त्या ठिकाणी आपला राष्ट्रवादीचा एक ग्रुप तयार करून ते एक मतानं चांगलं महाराष्ट्रामध्ये एक आपलं मॅन्डेट तयार करतील. पण ही झाली भविष्यातली गोष्ट, जर तरच्या गोष्टी. पण सध्या स्थितीमध्ये तरी शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये जे काही वाद वैर जे काही होतं ते आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या भेटीनं त्या ठिकाणी ते गेलेलं आहे. शरद पवारांविषयी अजित पवारांच्या मनामध्ये जी आडी होती तीही त्यांनी त्या ठिकाणी काढून टाकली. त्याचबरोबर ती छगन भुजबळ असेल, प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, या लोकांनी जे काही पवार साहेबांवरती आतापर्यंत आरोप केले याचीही त्यांना प्रायश्चित्त झालं आणि ते शरद पवारांपाशी जाऊन त्यांनी सांगितलं की जे काय बोललो असेल आपण, जे काही गोष्टी झाल्या असतील त्या कुठेतरी माफ करा आणि इथून पुढं आपण चांगलं आरोग्य ज्या म्हणजे यातून सांगण्याची गोष्ट एकच आहे की ज्या शरद पवारांना ही लोकं रिटायर करायला चालली होती ते आज त्यांना शुभेच्छा देताना म्हणतायत की तुम्ही त्या ठिकाणी चांगलं आरोग्य सांभाळा आणि खूप अजूनही चांगलं राजकारणामध्ये एक चांगलं एक म्हणतो ना आपण की एक सुज्ञ राजकारणी म्हणून तुम्ही या राजकारणामध्ये राहावा, हेच तुम्हाला शुभेच्छा आम्ही वाढदिवसाच्या देतो. म्हणजे काळ किती ताकदवान आहे बघा, मागच्या 2 वर्षामध्ये हीच लोक यांना रिटायर करायला चालली होती, घरी बसा म्हणत होती, बाद झालं. तीच लोक आता म्हणतात की तुम्ही अजून खूप चांगलं राजकारणामध्ये काम करू शकता. हेच वेगळेपण आहे शरद पवारांचं. शरद पवारांना आपण सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.